C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana येथे राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ सृष्टीवर जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शिवधर्म विश्वधर्म पताकाचे ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणानंतर जिजाऊ वंदनेद्वारे राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करण्यात आले. सोहळ्याला मराठी सेवा संघाचे पदाधिकारी, सदस्य तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान जिजाऊंच्या कार्य, संस्कार आणि इतिहासाविषयी थोडक्यात माहिती देण्यात आली. परिसरात पारंपरिक पद्धतीने साजरा झालेल्या या कार्यक्रमामुळे जिजाऊ जयंतीनिमित्त सांस्कृतिक वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.